अरे दोघांचा एक मिनिट अडकला, दोघांना एक मिनिट अडकला. मोबाईल मोटू पतलू. हा नाही नाही नाही.
DigrajChaKrushnakathi पतंग उडवण्याचा आपण एक खेळ घेतला आहे मुलांसोबत आणि त्या खेळात जी काय मजा मस्ती झाली आहे ते या भागात पहा. संक्रांती दिवशी आपण पतंग उडवण्याचा हा गेम घेतला आहे आणि खूपच मजा आली आहे. चला पतंग उडवू चला.
कृष्णाकाठचे एक आजोबा आपल्या नातवासाठी पतंग करून द्यायला लागलेत आणि आपल्याला पण गेम घ्यायचा राव, लय वेळ झाला. एका मित्राची सायकल घेऊन मी लगेच चाललो आणि इथं बोला बघा पतंग उडवायचा खेळ आहे. संक्रांती असल्यामुळे तिळगुळ घ्या आणि पतंग उडवा. मी बी दुकानात गेलो, लगेच 3 पतंग घेतले. जास्त महाग नाही, 5 रुपये द्या म्हणलो, कारण की गेम झाला की परत आपल्याला टाकून द्यायला लागतील. तिघा मुलांना तयार केलो मी. 3 मुलांना म्हणलं तो बघा तुम्ही तयार व्हा, लगेच मी पतंग घेऊन येतो. आता या ठिकाणी 3 पतंग आणि पतंग म्हटलं दोरा पण पाहिजे. 3 दोऱ्याच्या गुंड्या घेतलो आणि पुन्हा आता इथं चापा लावणार नाही कारण पतंग तुटणार. हो गाव आवाज आला. म्हटलं आता कसं करायचं, हातात ॲडजस्ट करूनच घेऊन गेलो मी. हे पहा मुलांजवळ पोहोचलो आणि मुलांना मी पतंग देऊ केले, दोरा पण देऊ केला. आणि तिथेच एक मुलगा होता, तो म्हणला माझा घरचा पतंग देखील आहे. मग काय, त्याला म्हणलं तू देखील तुझा पतंग आण बघूया. तो म्हणतो दोरा कमी आहे.
तू तुझं घरातला पतंग आणला की.
तू ते तू मग एक दोरा कमी पडणार की रे. ए दोरा सगळ्या, दोरा सगळ्या
असू दे.
असू दे, इथं कुठं वाऱ्यात उडणार, जेवढं जाईल तेवढं जाईल. चल इथंच मागं जायचं ना, चला.
होय, पहिले पन्ने बांधायला पाहिजे. काटं आहेत, काटं आहेत.
बसवेश्वर मंदिराच्या मागच्या बाजूला यांचं घर आहे आणि या ठिकाणी जाताना लिंबू किती लागले तरी, अरे बाप रे. आणि त्याला कापड देखील लावलं आहे कारण की लिंबू भरपूर लागले आहेत. लोकांकडे समज असतो की लिंबू पाहायला नको म्हणून. पण या साईडला मित्रांनो मी लहान असताना लई खेळायचो. आता आठवते राव, लहानपणी इथे येतो, पण आता त्यानंतर कधीच यायला घडलं नाही. त्यानंतर डायरेक्ट 20 वर्षांनी या शेताच्या मागे आलो आणि मुलं बघा पतंग दिल्यानंतर बांधकाम तयार केल्यात, पतंग बांधा लागल्यात. आणि तो मुलगा देखील पतंग घेऊन आला स्वराज. आणि हा आपला म्हणतो की तो पतंग चालणार नाही कारण त्याला आहे शेपटी.
जाईल. ए त्याची त्याचं घरचं पतंग राजा. मग तुला पण शिपट आहे बारकाई बघूया. हो लाल शिपट आहेच की, म्हणजे जेवढा शिपट असेल तेवढं वर होते बे.
चला आता प्लेअर लक्षात ठेवू, 1 2 3 4. हे शर्टाच्या कलरप्रमाणे नंबर.
ते म्हणलं त्याला शिपट काढा म्हणला आहे. <laughs> गेम आहे चिटिंग नको म्हणला आहे.
नारळाच्या झाडाला सुगरणीची खोपं अतिशय छान लागलेली आहेत बघा. आणि हा मित्र जो पुढे गेला यानं बहुतेक दोरा गुंडाळून ठेवला.
दोऱ्याचा हे केला, दोऱ्याचा राखीरोज केला.
राखी रुसकला.
तो काय म्हणतो, दोऱ्याचा राखीरोज केला. हे दोरा खाली पडा की गुंतावते बरं का, धावते परत. हे असल्या कसपाटा दोरा अडकला निघणार पण नाही.
यावेळी थंडी जास्त पडून गेल्यामुळे आंब्याला मोहर देखील खूप आलाय.
हाय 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 हा अरे लॉजिक लावला लागला. हो नागासारखं फणी करता आलाय ह्याचा पतंग का त्यांची आजच्या घरचं शिपूट आहे, काय करा सांगी.
लवर शेपूट काढायला लावायचं. नाही नाही, शेपूट काढायला लावायचं. चिटिंग होतं मग असं.
आणि ही जुक्ती वाढतो बाबा शिपूटवाला कॅप्टनला कमालच केली का.
4 नंबरवाल्याचा शेपूट बघून 1 नंबरवाला काही बी करून जुगाड करून शेपूट लावणारच.
मोर या चला.
पतंग कुठे उडवलं? हा, एवढा दोरा आहे काय?
हा होय.
एवढा दोरा आहे? अरे अरे अरे, दोराच बारीक आहे. बघ गुंडी सोडी, बघ गुंडी सोडी. गुंडीला गुंडाळा काय म्हणतात शान्या? आता गुंडी गुंडाळा तुझी कसं होईल माहिती आहे का? आता ही गुंडी गुंडाळा तुझी फाटावर लक्ष देऊ. आता गुंडी गुंडाळा कसं? <laughs>
हा ब्लॉगर, माझी दोरी कमी आहे.
आता एवढी दूर आहे वे. आता मी काय करू दोरी कमी म्हणल्यावर?
पैसे घेऊन आणत तो की.
दोऱ्याच खेळ घेता.
किती रुपयाला आहे त्या?
5 रुपयाला आहे.
हे आणलाय की?
ए गुंडे दुरी 5 रुपयाला आहे.
हे आणलाय की?
होय, मी आणायचं मग माहित नसतं.
देख मला.
मी तीनच आणल्या, तीन पतंग तीन गुंडे आणल्या. तू आहेस माझ्या मध्ये कुठं म्हणलं इथं आलं का आलं?
आणतो की 5 रुपये.
हां, मी ऑनलाईन आणले सगळं करून. आता कुठून आणणार मी?
माझ्याकडे आहे 5 रुपये.
5 रुपये आहेत मग आणता की. एक नंबर वर गेलं तर मग तुझा नंबर येतो मग. अरे हे गुंडाळा मला रात्र होईल शान्या.
ब्लॉगर मेरा जुगाड़
शेपट म्हणून काय लावले रे आयला?
दूर लावले काठी लावले.
त्याने शिपूट म्हणून दोऱ्याने काट लावली काय ते केले.
अभी मैं बहुत दूर जाता हूँ, जुगाड़ कर दिया अच्छा वाला. ऑस्ट्रेलिया में से पतंग छोड़ता हूँ मैं, दूसरा तो कुछ नहीं आता है.
हा, दूर जाता ऑस्ट्रेलिया में पतंग छोडता हूँ. बस चल चल चल, कुठलं ऑस्ट्रेलिया दुबई कुठून सोड चल. हे दोरा गुंडाळा मग रात्रभर सगळं करायला पाहिजे दोरा. असं कशी कंडिशन आहे. अरे दोघांचा एक मिनिट अडकला, दोघांना एक मिनिट अडकला शान्या. तर मागे शिपूट बघ, काठी म्हणजे शिपूट केली. पतंगाचा ऍक्सिडेंट झाला का?
नंबर 3चा एकदा जो काय दोरा निघलाय तो नुसता गुंडाळाच बसला आहे.
आउट आ जाओ, कंटेस्टेंट बाहर.
अरे कंटेस्टंट बाहेर म्हणलाय तो, पण ह्यो दोरी कधी गुंडाळणार आता?
ब्लॉगर कंटेस्टेंट बाहर.
आता त्यानं स्वतः बाहेर म्हणल्याशिवाय काय नाही सोडतो. प्रयत्न करलाय ना बस. जेव्हा तो म्हणेल मी आउट तेव्हाच आउट.
ओ ब्लॉगर, तो नवीन आला का कुंडी घेऊन?
हो हे पतंग पाहिजे.
ब्लॉगर, ब्लॉगर, ओ ब्लॉगर, इतने रुपये सर
हे गेला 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 गेला. वड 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 वड.
तू हरावे लगा.
अरे शेपाट तुटलं तिथं, शेपट निघून पडलं. इकडे इकडे थोडा थोडी आईचा. अरे कुणाला पतंग कुणी कापाकाप केली आईचा?
तो हरला, तो बाहेर झाला. ओ पतंग हरला नाही.
कुणाला कुणाला कट झाला?
तोडला की त्याचा पतंग? कोण तोडला?
नाही तोडला रे, सुटलाय बघ हातात ना.
मग
ते शिफ्टी निघून पडली.
4 नंबर कुठं आहे? ओगा इथं मागं दोरा घेऊन आला बघा तो. आणि या ठिकाणी अर्धा तास झालं तरी कोणाचाच पतंग वर जाईना जाईना, कसं वारच काय नव्हतं. 4 नंबरवाल्याचा पतंग 1 नंबरवाल्यानं घेतलाय आणि त्याला आलं पाहून.
तसं
ब्लॉगर पतंग फोडा, पतंग धरा, पतंग फोडा लवकर लवकर. पतंग आल देतो.
कुठं
ए नाही रे, आणखी
ते थांब थांब, काय लागलं? हा हा जाऊ दे.
आण रे.
आला दोरा भाऊ.
हमारी मजा पूरी हो पूरी हो, उसका घर का पतंग नहीं होता है.
गुड. अरे शान्या, तू हे जुगाड केलं ना, हे जुगाड मला वाटत नाही चालेल. काठी लावलाय चालतो काय
बघा तर एकदा धरा एक हातानं.
बरोबर आहे. एक हातात मोबाईल मोटू पतलू. हा सोड.
नाही नाही नाही.
4 नंबरवाल्याचा पतंग खरोखर शेपटीमुळे उंच चालला होता. मग तक्रार झाली.
पतंग शिपूट काढून उडवता
तो देखील सगळ्यात लहान होता, त्यानं मान्य केलं.
एक नंबरला 101 रुपये. एक नंबरला 101 रुपये विषय.
आता इथे बसणार आहे मी. आता काय करणार आता? आता नुसतं बघणार आहे मी, बाकी काय करणार नाही.
तिकडून तिकडून बस एवढी.
ते लाकूड बांधायचं ना, ते लाकूड काढा.
1 नंबरच्या आजीचा आवाज मागून, अरे वारच नाही आणि काय करलाय तुम्ही तिथं?
ए बाबा, चालेल जाय वार नसू दे. सगळं बघा, जुगाड करून लावले सगळं. जुगाड करून लावले बघा, एक दुरी.
बरं ठीक आहे, असून चला. सगळे प्लेअर रेडी. आता बघा, ज्याचा जास्त वेळ हवेत राहतोय त्या दोघांना फक्त बाजूला काढायचं. मी इथं बघत बसणार आहे मी. हा, 1 2 3 4.
गाईनं काय राईट टाईमला हा हबडा फोडला, बरोबर सायरन झाल्यागत टायमिंग चालू. आणि 1 आणि 2 यांचा दोघांचाच वर आहे आणि 3 आणि 4 अगोदर खाली पडले आहेत, म्हणजे 1 आणि 2 तेवढेच फूट निघून गेलेत. आता त्यांना बोलवून त्याच्यात पुन्हा एकदा रेस लावावा लागेल. हे बघा, पुन्हा यांनी भरपूर प्रयत्न केला 3 आणि 4ने, पण अजिबात उठला नाही.
त्यामुळे त्याला हा या या आता ही दोघं आउट आहेत, तुम्ही दोघं आता फक्त राहिला.
ए जरा
व्यायाम करा, निघिल निघिल, व्यायाम करा. दूर दोन अडकले, लय जोर अडकले काय? निघ ना काय?
अरे घे ना, अरे एका जागेला
मार मार, जिम मार, तिथं जिम मार. निघले निघले.
आता 1 आणि 2 मध्ये कोणाचा वर जातोय तो जिंकणार. चला.
ए टाइम चालू आहे रे. हा चला, कुणाची हाईट आहे?
आता या ठिकाणी 2 नंबरवाल्याची ही जी हाईट आहे ही शेवटपर्यंत अशीच राहिली. याच्यानंतर 1 नंबरवाला ती हाईट कम्पेअर करू शकला नाही. याचा अर्थ पिंक ड्रेसचा हा 2 नंबरवाला जिंकला.
जिंकला. दिसते सत्कार करायचा आहे हा पहिला नंबर आला म्हणजे तुझा सत्कार, पिवळं फुल देऊन.
माझा.
पतंग गेममध्ये तुझा आला आहे पहिला नंबर. बस नाही
काय विषय.
चला, तर आपल्या या कंटेस्टंटचा पतंग गेममध्ये पहिला नंबर आला आहे, त्यामुळे याला खूप साऱ्या शुभेच्छा आणि असाच पतंग उडवत राहा निवांतपणे. <laughs>
ए चला, नंबर दे, गुगल पे मारतो. गावचे ग्रामदैवत असले बसवेश्वर महाराज मंदिर, ज्या ठिकाणी लगेच आपण गेलो आणि पाया पडून तर घरी जाणार, कारण की संध्याकाळी बसवेश्वरला सर्वजण लोक येऊन तिळगुळ देतात आणि हे बघा तिळगुळ वाहतात. आणि या ठिकाणी पाया पडून मी जाणार इतक्यात मला दिसली आमची आई आणि आई इथे बघा पाया पडाय बसवेश्वरला आले आणि ती एकच म्हणत असणार की माझ्या मुलाचे ब्लॉग जरा चालून देत, यासाठीच पाया पडाय आले असणार. आणि या ठिकाणी आता आई पाया पडून झाल्यावर मित्रांनो वेगवेगळ्या भाग येणार आहेत. उद्या वडलोम खेळाचा भाग येणार आहे, शेवटचा भाग तो पहा. त्याच्यानंतर भरपूर भाग आहेत. खुश राहा.